हॅलो, नमस्कार. या लाईव्ह आपण आजच्या लाईव्हमध्ये काही विषयावरती बोलणार आहोत, तर या लवकर लवकर. आणखी कुणी आलेलं दिसत नाही, जरा लवकर लवकर जुडा.
हे राम, हे राम, हे राम, हे राम, तू ही माता, तू ही पिता है, तू जग के चारों धाम. हे राम, हे राम, हे राम, हे राम, तू अंतर्यामी सबका स्वामी.
हॅलो, नमस्कार. मी dnyaneswarmirewad आपलं या आजच्या लाईव्हमध्ये स्वागत करत आहे. आपण सर्वांनी आपापली नावं कमेंटमध्ये करा, म्हणजे आपल्याला समजेल की कोण आहे लाईव्हवरती. तर करा, कमेंट करा. मी आज या चॅनलवरती पहिल्या प्रथम आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. मी dnyaneswarmirewad. आपण आपल्या चॅनलवरती पहिल्या प्रथमच लाईव्ह आलेलो आहोत आणि मी या ठिकाणी आपल्यासाठी आपल्यासोबत काही बोलण्यासाठी आहे. आपापली नावं कमेंटमध्ये करा, म्हणजे मी आपल्याला समजेल की लाईव्हमध्ये कोण आहे, कोण पाहत आहे. हे पहा, मी या ठिकाणी आलेलो आहे गाय घेऊन. तर हे बगळा आहे हे सांगण्याची तुम्हाला आवश्यकता नाही, परंतु आपल्याला एक गोष्ट माहिती आहे का या बगळ्याची, की यूट्यूबवरती तुम्हाला ही माहिती मिळणार नाही. एक महत्त्वाची आहे की बगळा हा जो पक्षी आहे पावसाळ्यामध्ये अंडी घालतो, श्रावण महिन्यात म्हणा किंवा नंतर. परंतु हे बगळ्याचे जे काही मैथून आहे ते आपण कोणी पाहिले असेल का? पाहिले असेल तर कमेंट करा, कारण त्यांचं मैथून होत नसतं. हे पुराणामध्ये सांगितलेलं आहे, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की बगळ्याला मैथून त्याचं होत नाही. तर ते ज्यावेळेस पाऊस पडतो आणि आभाळ ज्यावेळेस गरजायला लागतं, मेघाची गर्जना होते, त्या मेघगर्जनेमुळं ती जी काही मादा असते बगळी, तिला त्याच्यामुळं गर्भधारणा होते आणि मग त्यापासून ती बगळी अंडे घालते. हे आपल्याला माहीत असावं आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला ती माहिती शेअर केलेली आहे. यूट्यूबवर हे माहिती सहसा कोणी सांगितलेली नाही आणि म्हणून मी आपल्याला हे सांगितलेलं आहे की बगळा बाबा अशा प्रकारे याचं मैथून होत नाही. आतापर्यंत 19 जण या ठिकाणी जुडलेले आहेत. आपण कमेंट करा, कमेंट का दिसत नाहीत मला? मॅसेज टाका, आपलं नाव करा, नाव लिहा, म्हणजे मला समजेल की कोण जुडलेलं आहे आपल्यासोबत. या लवकर लवकर. आपल्या काही शंका असतील तर त्या आपण बोलू शकता, कमेंटमध्ये लिहू शकता. चॅट आपली दिसत नाही. 23 जण जुडलेले आहेत आतापर्यंत. तर मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे हे कसं आहे, वारकरी संप्रदायाच्या संबंधानं जे काही मान्यवर कीर्तनकार, प्रवचनकार, महाराष्ट्रातील जे वारकरी संप्रदायाशी संबंधित महत्त्वपूर्ण लोक आहेत त्यांचं कीर्तन, प्रवचन, भागवत कथा इत्यादी आपण विषय इत्यादी विषयावर व्हिडिओ अपलोड करत असतो. तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, आणि चॅनलला सपोर्ट नक्की करा. माझे आणखी 2-3 यूट्यूब चॅनल्स आहेत, तर ते दोन यूट्यूब चॅनल असे आहेत, वारकरी विशेष नावाचा आणखी एक चॅनल आहे आणि ब्लॉग चॅनल माझं आहे, ते तुम्ही पाहू शकता. मुख्य म्हणजे आपण सपोर्ट करतच आहात. आपल्या चांगल्या प्रकारच्या सपोर्टमुळं माझं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे आणि त्याच्याविषयी आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी या लाईव्हवरती आलेलो आहे. आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी मी ऋणी आहे. धन्यवाद आपल्या सर्वांना देतो. लवकर लवकर आपण लाईव्हवर जुडा आणि आपण कमेंट करा.